नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. जैन बोर्डिंग हे कोणत्या मंत्र्याला घरी पाठवत आहे, कोणत्या आयुक्ताला घरी पाठवत आहे याचा निर्णय लवकरच लागणार आहे, कारण प्रकरण अतिशय गंभीर आहे. सत्तेचा मद चाखत चाखत सगळी यंत्रणा, मग धर्मादाय आयुक्त कार्यालय असेल, पुणे महानगरपालिका असेल, सहकारी पतसंस्था असेल, सगळ्याचा गैरवापर करत आपल्या दावणीला बांधलेल्या आहेत. अशा पद्धतीने केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आपला मित्र विशाल गोखले याच्यासाठी हा सगळा घोळ घातलेला आहे. आता आपण चर्चा करणार आहोत की धर्मादाय आयुक्त अमोघ श्यामकांत कलोती यांनी जी काही स्थगिती दिलेली आहे आपल्या स्वतःच्याच आदेशाला, हे महत्वाचं आहे की तुम्ही हे विक्री करा, करायला काय हरकत नाही, दोनशे तीस कोटीमध्ये विकायचं का, काही हरकत नाही, तुम्हाला कंप कमर्शियल कॉम्प्लेक्स गगनचुंबी इमारती तिथे उभ्या करायच्या का, काय हरकत नाही, अशी स्वतः जी परवानगी दिलेली होती त्या परवानगीला स्वतःच स्थगिती दिलेली आहे. त्याच्यामुळं संशय घ्यायला अनेक जागा आहेत. आरोपांची बरसात होत आहे. राजू शेट्टी आणि ॲडव्होकेट योगेश पांडे तसेच बाकीचे सगळे माजी विद्यार्थी या बोर्डिंगमध्ये शिकलेले यांनी पक्क ठरवलेलं आहे की तात्पुरती स्थगिती नाही तर हा पूर्ण जे सौदेबाजी झालेली आहे ते सगळं रद्द व्हावं. आणि आपण या व्हिडिओमध्ये फक्त चर्चा करणार आहोत की धर्मादाय आयुक्त यांनी नेमकं काय साध्य केलेलं आहे हा तात्पुरती स्थगिती आदेश देऊन. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. आपण तटस्थ भूमिकेतून एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून हे प्रकरण बोलतोय, हे लक्षात घ्या आधी, कारण याच्यामध्ये बरेचसे काही सुरू झालेलं आहे. आर एस एसचं नाव येत आहे, भारतीय जनता पार्टीचं येत आहे, इकडनं येत आहे, तिकडनं येत आहे, त्याच्यामुळे कसं आहे सावधानता बाळगलेली बरी. मग ते आधी स्पष्ट करावं लागतंय. आजकाल कोणत्याही प्रकरणामध्ये कोण कुणाला राष्ट्रद्रोही ठरवेल, धर्मद्रोही ठरवेल हे काही सांगता येत नाही, त्याच्यामुळे हे आवर्जून सांगावं लागतं. तर आता हे अमोघ श्यामकांत जे कलोती आहेत ते असं त्यांच्यावर असा आरोप झाला की ते मुख्यमंत्री devendrafadanvis यांचे नातेवाईक आहेत. आणि ते हे हे बघा, मुळात धर्मदाय आयुक्त हे मोठं पद आहे, हे न्यायाचं मोठं पद आहे, ते कोर्ट आहे. म्हणजे स्वतः अमोघ कलोती हे याच्यापूर्वी त्यांचं करिअर जे आहे ते फार मोठं करिअर आहे. ते वकील तर होतेच, त्याच्यानंतर ते न्या सत्र न्यायाधीश म्हणून देखील त्यांनी विदर्भामध्ये काम केलेलं आहे, चांगलं काम केलेलं आहे. अनेक लहान मोठ्या संस्थांचं काम त्यांनी जवळून पाहिलेलं आहे आणि त्यांचा एकूण अनुभव लक्षात घेऊन, आता ते फक्त नातेवाईक वगैरे ते भाग सोडा, अनुभव लक्षात घेऊन त्यांना बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी mumbai ला mumbai ला थेट पुण्याला नाही mumbai ला त्यांना धर्मादाय आयुक्त म्हणून नियुक्ती मिळाली. त्याच्यानंतर ताबडतोब दीड दोन महिन्यामध्ये त्यांना ही संधी चालून आली, म्हणजे त्यांच्याकडे मोठं प्रकरण आलं. आता बघा, हे शेठ वालचंद यांनी म्हणजे पासष्ट वर्षापूर्वी हे जे काही मोठी इमारत उभी केली, हे सगळं ट्रस्टचं कामकाज सुरू केलं. आता ह्या ट्रस्टने ह्या ट्रस्टींमध्ये कोण कोण आहेत वगैरे, काय त्यांनी काय असे निर्णय घेतले उलटे पालटे, हे जाऊ द्या, परंतु हे जे काही घातक जे आहे त्याला आळा लावण्यापेक्षा धर्मादाय आयुक्तांनी काय केलं की त्यांच्या समोर हे आले, कोण आले, विशाल कन्स्ट्रक्शन आले, त्यांचे पार्टनर आले, विशाल गोखले आले आणि विशाल वसंत गोखले आले आणि पूनम विशाल गोखले, हे दोघ जण आले. ते म्हणले आम्हाला असा असा व्यवहार करायचा आहे. आणि मुळात म्हणजे ते ते परस्पर जाण्याच्या आधी हे ट्रस्टी गेले की आम्हाला ह्या जागेचा आहे ना आता विकास करायचा, आम्हाला ते ना आता हे आमची हॉस्टेल जे आहे ते मोडकळीस आलेलं आहे आणि मंदिर तर त्यांनी गायबच केलेलं आहे, त्याचं ते आपण वारंवार बोललेलं आहे. ते मंदिर ना घाण म्हणजे घाण ठेवलंय ते मंदिर, ते स्ट्रक्चर म्हणून ठेवलंय, त्याच्यावर काय आलं, बँकांनी कसा गोंधळ घातलेला सत्तर कोटी, त्याच्यावर आपण स्वतंत्र बोलू. परंतु हे जे आली गोष्ट धर्मादाय आयुक्तांकडं, ती एक सार्वजनिक विश्वस्त संस्थेचा अर्ज आला. म्हणजे H N G H N D जो ट्रस्ट आहे, हिराचंद नेमचंद दिगंबर ट्रस्ट, यांच्याकडून ते आलं म्हटल्यानंतर धर्मादाय आयुक्तांनी त्यांना परवानगी दिली. ठीक आहे, तुमचं काय आता मोडकळीला आलेलं आहे, तुमचे फारच खायचे प्यायचे वांदे झालेले आहेत, ते झाडांकडं म्हणजे ते अडीचशे तीनशे झाडं आहे, त्याला पाणी टाकायलाही तुमच्याकडं पैसे नाही, भिंती कधी पण पडू शकतात, असं वगैरे त्यांचा पूर्ण असं कसं आहे सहानुभूतीपूर्वक विचार केला. आणि मग आता गोखलेंना हातात दिल्याशिवाय, त्यांच्या ताब्यात दिल्याशिवाय, तुमच्या हातात चार पैसे पडल्याशिवाय काही खरं नाही असं म्हणून त्यांनी अनुमती दिली. आता काय झालं, मग mumbai उच्च न्यायालयामध्ये हे गेलं. ॲडव्होकेट योग योगेश पांडे यांनी ती याचिका दाखल केली. आता त्याच्यावरती सुनावणी आहे पुन्हा पुढच्या अठ्ठावीस तारखेला आहे. आता याच्यामध्ये धर्मादाय आयुक्तांनी काय केलं की हे ज्या वेळेला सगळं बाहेर घडतंय हे व्यवहार, मग विशाल गोखले यांनी ते पत्रकार परिषदेमध्ये सांगणं असेल की बघा आम्ही ते दोनशे तीस कोटीला घेतली Shivajinagar model colony prime location, तिथं दोन इमारती बांधणार आणि मग आम्हाला कसं आहे की तिथं जवळपास तीन हजार कोटींचा रेव्हेन्यू आम्हाला तिथं मिळणार असं जाहीरपणे सांगणं, हे अधिकृत आकडा आहे.
म्हणजे बेकायदेशीर आकडा किती मोठा असेल याचा विचार करा. ते राजू शेट्टी म्हणतात त्याप्रमाणे सात कोटीला, किमान सात कोटीला तिथं फ्लॅट, बाकीचे तर गोष्टी निराळ्या, कमर्शियल कॉम्प्लेक्स वगैरे ते सगळं. आता मग धर्मादाय आयुक्तांनी सांगितलं ते की ठीक आहे, अनुमती आहे. बरं, आता याच्यामध्ये सगळ्यात विशेष काय घडलेलं आहे, पुणे पुण्याला देखील धर्मादाय आयुक्त कार्यालय, सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालय आहे, तिथे हे ट्रस्टी का गेले नाहीत? नंबर एक. नंबर दोन, तिथं त्यांनी ते अपील केलं, म्हणजे तिथं त्यांनी तो अर्ज केला होता का की आमचा हा सार्वजनिक ट्रस्ट आहे एकोणीसशे पन्नासच्या कायद्यानुसारचा, आम्हाला तुम्ही अनुमती द्या, आम्हाला तिथं विकास करायचा. हे कुठे गेले? डायरेक्ट mumbai ला गेले. का का गेले? कारण केंद्रीय सहकार राज्यमंत्री महाराष्ट्रातले पहिले असं म्हणून गेले. आणि मुख्यमंत्री devendrafadanvis हे तर आपलेच मुख्यमंत्री असं गृहीत धरून गेले का? अर्थात आता याच्यामध्ये बघा, हे जे धर्मादाय आयुक्त कार्यालय आहे की नाही, हे जे विभाग आहे हा मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्याकडे जे न्याय व विधी हे जे खातं आहे त्या अंतर्गत हे येतं, हे लक्षात घ्या महत्वाचं. आणि मग ते आता मुख्यमंत्री devendrafadanvis यांना प्रत्येक केसची माहिती असते का, प्रत्येक काय अर्ज आलेला आहे असं आपण म्हणू शकतो का, कुणी म्हणू शकतं का? तसं अजिबात नाही. मुख्यमंत्री आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, बारा तेरा चौदा कोटी लोकांचे ते प्रतिनिधी आहेत आणि वेगवेगळ्या खात्यांचे केवढे मोठे व्यवहार असतात. प्रत्येक मंत्री काय बघणार आहे का की आज ह्या आयुक्तांकडे काय आलंय, त्या प्रधान सचिवाकडे काय आलेलं आहे, अँटी चेंबरमध्ये काय झालेलं, कोणता निकाल, असं बघायला वेळ नसतो माणसाला. आणि ते तसं devendrafadanvis यांच्याकडे ते झालेलं आहे, त्यांना काय त्यांच्या ते लक्षात आलं नाही. परंतु त्यांनी मग ज्या वेळेला ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वीस हजार लोक जमले, मग त्यांनी शब्द दिला की आता मी लक्ष घालतो. आणि त्यांनी लक्ष घातल्यावर काय होतं ते तुम्ही आता पाहिलेलं आहे. वीस ऑक्टोबरला काय आलं, धर्मादाय आयुक्तांनी आपण स्वतःच दिलेला निर्णय काय केला, त्याला स्थगिती दिली. मग ते आता घटनेचे कलम सत्तर ए बी की जर तो निर्णय देऊ शकतोय तो न्यायाधिकारी, न्याय म्हणजे दंडाधिकारी म्हणून स्वतः, तर त्याला ते रद्द करण्याचा पण अधिकार आहे. पुनर्वि म्हणजे पुनर्विचार करायचा आहे, अर्धवट माहिती झालेली आहे. मग आता आपण काय करू की ऑफिशियली ती जी ऑर्डर आहे ती आधी वाचू आणि नंतर या अमोघ कलोती यांनी पुण्याच्या सहाय्यक आयुक्ताला आता आता आणलेल्या पिक्चरमध्ये त्यांना काय ऑर्डर दिलेली ती पण आपण बघू. हे बघा, पहिला ऑर्डर काय दिलेली ती बघा, trustees of Seth Hirachand Nemchand Smarak trust, ते नाव चुकीचं बोललं मग, Seth Hirachand Nemchand Smarak trust bearing P T R number E सोळा चौतीस mumbai and Messrs Gokhale Landmark L L P, a partnership firm acting through its partners Mister Vishal Vasant Gokhale and Poonam Vishal Gokhale, are directed to maintain status quo in respect of, of the immovable property of the trust for the sale of which sanction was granted vide order dated चार चार दोन हजार पंचवीस. यांनी स्वतःच दिलेला आदेश तो म्हणजे त्याच्यानंतर passed in application number C C चोवीस दोन हजार पंचवीस टिल नेक्स्ट डेट हे दिलेलं आहे. आता हे जे मी म्हटलं की पुण्याचा अधिकार वगैरे, तर ह्या ट्रस्टची नोंदणी मुंबईची असल्यामुळे कदाचित ते तिकडं मुंबईला गेलेले असणार असं वाटतंय. परंतु तिथेही मुंबईला देखील थेट मुख्य धर्मादाय आयुक्तांकडे जायची गरज नाही ना, तिथेही सहाय्यक धर्मादाय आयुक्त असणारच आहेत ना तिथं. तर तसं का झालं नाही हा प्रश्न आहे. बरं ठीक आहे, आता त्यांनी काय केलेलं आहे, जब जाग आहे तब सबेर असं आपण म्हणायचं की आता ठीक आहे, त्यांनी म्हटलं की आता जा पुण्याला, हे आम्ही जी अनुमती दिलेली आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीसला ती अशा कागदपत्रावर दिलेली आहे, पण खरंच तिथं मंदिर आहे का, ते मग मोडकळीला आलेलं आहे का, ते बोर्डिंग कसं आहे ते बघा, हे सगळं बघा ना, आम्हाला कळवा. हे का कळवा, हे का स्थगिती द्यावी लागली? कारण गावभर नाही जगभर त्याची प्रसिद्धी झाली की ही जैन समाजाची जागा आणि तिथे इतर सगळ्या समाजाच्या गोरगरीब विद्यार्थ्यांना राहायला मिळतंय, शिक्षण घेण्याची संधी आहे, त्यांना अन्न पाणी तिथं मिळत होतं, तिथं ते दोनशे अडीचशे झाडं आहेत, तिथं मंदिर आहे, भाविकांचं श्रद्धास्थान आहे. हे कळल्यानंतर ती स्थगिती द्यावी लागलेली, मग त्याच्यावर मोर्चे निघाले. आता त्यांनी काय दिलेलं पुण्याच्या आयुक्ताला सांगितलेलं आहे की the report बी म्हणजे हा हे सांगितलेलं आहे, joint joint charity commissioner Pune region Pune is directed to send an inspector from Public Trust Registration Office Pune to visit and inspect the said immovable property and submit a report to this authority as to whether. तर इथं पुणे रिजन म्हटलेलं आहे. Pune directed to send his inspector from Public Trust Registration Office. बर, any Jain any Jain temple exists in the said prop property, म्हणजे तिथं मंदिर आहे का हे तुम्ही जाऊन बघा असं कोण म्हणताय? धर्मादाय आयुक्त. कोणाला म्हणतात आहे? सहाय्यक धर्मादाय आयुक्ताला. <clears throat> त्यांना दिसलं नव्हतं चार एप्रिलला, ते त्यांनी पाहिलं नव्हतं ते. <clears throat> पाहिलं नव्हतं म्हणजे ते कागदावर पण लपून ठेवलेलं होतं, ते मंदिर नाही स्ट्रक्चर म्हटलं होतं त्याला, बऱ्याच गोष्टी. To whom this Jain temple belongs to, हे जे जैन मंदिर जर तिथं असेल तर ते कुणाच्या मालकीचं आहे हे जाऊन बघा. आता मला सांगा, ती जागा कुणाच्या मालकीची आहे? या ट्रस्टच्या मालकीची आहे. किती जागा आहे ती? ही साडेतीन एकर जागा आहे. मग त्या जागेवर तिथं मंदिर आहे ना, मग पुन्हा प्रश्न काय की ती कुणाच्या मालकीची आहे हे बघा म्हणे, असा आदेश. त्याच्यानंतर who is looking after the affairs of the Jain temple, या मंदिराची काळजी कोण वाहत आहे, कोण बघतंय त्याच्याकडं, ते उघड उघडायचं कधी, त्याचं पूजापाठ करायचं कधी, हे सगळं कोण करतंय असं विचारलं, ते जाऊन बघा तो. त्याच्यानंतर what is the area covered by this temple, हे जास्त महत्वाचं आहे कारण एरियावर सगळा खेळ चालू आहे. Whether this temple will have to be damaged or removed if redevelopment work is to be carried out. हे अजून प्रकरण थांबणार नाही. कमर्शियल आहे, पैसा नोटा लागलेला आहे तिथं. शेवटी कसं आहे की जर सत्तर कोटी रुपये ताबडतोब एका फोनवर सकाळी मंजूर, दुपारी डायरेक्ट अकाउंटला जमा जर होत असेल तर ते का होऊ शकतं? त्याचं कारण आहे. आणि मग इथं रिडेव्हलपमेंट करत असताना या मंदिराला कुठं बाधा पोहोचणार आहे का हे तुम्ही जाऊन बघा, असं धर्मादाय आयुक्तांनी म्हटलं. आता ते धर्मादाय आयुक्तांचे अधिकार आहेत, ते सत्तर ए बी मध्ये त्यांना ते अधिकार आहे, तर त्यांनी ते तसे आदेश दिलेले आहेत. आता काय की mumbai उच्च न्यायालयामध्ये जी अठ्ठावीस तारखेला गोष्ट आहे तिथे, आणि यांनी पण तारीख किती दिलेली आहे, हा योगायोग आहे सगळा. हा काय हा सगळा योगायोग आहे. म्हणजे आता राजू शेट्टी ज्या वेळेला अगदी पहिल्यांदा धर्मादाय आयुक्तांकडे गेले, ते म्हटले मला भेटायला वेळ द्या, मला या या प्रकरणामध्ये तुमच्याशी बोलायचं आहे. त्यांनी भेटायला वेळ दिली कलोतींनी शेट्टींना, आणि जी वेळ दिली त्याच्या आदल्या दिवशीच कार्यक्रम झाला, ते पास करून टाकलं सगळं. हे असं आहे. आता हा एक योगायोग आहे. तर अठ्ठावीस दहा पर्यंतच पुण्याच्या आयुक्तांनी काय सांगायचं आहे, ते सत्तावीस अठ्ठावीसला सा धर्मादाय आयुक्तांना सांगायचं आहे, तिथं मंदिराचं असं आहे, ते चालवतात, ते रिडेव्हलपमेंटमध्ये ते येत नाही का वगैरे, ते असं सगळं मुद्दे सुद्धा सांगायचं आहे. आणि मग आता उच्च न्यायालयामध्ये आहे सुनावणी, mumbai उच्च न्यायालयामध्ये, मग तिथं ते सगळं सांगितलं जाईल. शेवटी धर्मादाय आयुक्त जसं सुरुवातीला म्हटलं की हे मोठी जबाबदारीचं पद आहे, न्याय न्याय तांत्रिक पद आहे, विधी म्हणजे कायदा पाळणारं, कायदा शिकवणारं, पब्लिक ट्रस्टला लाखो असतात. बरं, असे काही ट्रस्ट असतात ना एकदम घाईघाईने निर्णय द्यावा लागतो, काही जाऊन बघाय बघायला वेळच नाही, इतकं तातडीचा निर्णय. एरवी पब्लिक ट्रस्टचा एखादा अर्ज येऊ द्या, किती वेळामध्ये होतो? अठ्ठेचाळीस तासात होतो, अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस दिवसांमध्ये होतो, अठ्ठेचाळीस महिन्यांमध्ये होतो, अहो कितीतरी वर्ष चालतं. पण हा ट्रस्ट कसा आहे, हा म्हणजे एकदम मालदार ट्रस्ट आहे आणि ह्या मालदार ट्रस्टाचे मालदार ट्रस्टी आहेत आणि त्या ट्रस्टला खरेदी करू शकणारे केवढे मोठे मालदार आहेत हे काही वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे तो निर्णय दिला. मग आता ते कोर्टामध्ये चालणार आहे सगळं. बरं, आता जो जो न्यायाधीश निकाल देणार आहे, म्हणजे धर्मादाय आयुक्तांचं म्हणतो, त्याच माणसाकडून पुन्हा पुन्हा न्याय मिळावा असं अवघ्या जैन समाज, सकल जैन समाजाला वाटायला लागलेलं आहे. आणि ज्यांच्या आदेशामुळे हा पुढे व्यवहार, सेल डीड, मॉर्गेज, बँका हे सगळं घडलेलं आहे, तर ते आता तात्पुरती स्थगिती हटून कायमस्वरूपी स्थगिती देतील का, हा खरं सकल जैन समाजाला प्रश्न आहे. तर पुढं काय होतं ते आपल्याला अठ्ठावीस ऑक्टोबर नंतरच कळणार. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. आणि मग या प्रकरणाला कसे जातीय रंग, पक्षीय रंग, कसे धार्मिक रंग दिले जात आहेत हे सुद्धा आपण चर्चा करू. तेव्हा पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी अवश्य हे चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.